नमस्कार, आमच्या चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत मुग अंडा डोसा. मुग अंडा डोसा बनवण्यासाठी आम्ही हे मूग भिजवून घेतलेले आहेत, मोड आलेले आहेत बघा छान. 6 अंडे घेतलेले आहेत, हिरवी मिरची आहे, लसूण, आलं, हिंग, जिरे, तेल, मीठ, कांदे, पालकची पानं घेतलेले आहेत, कोथिंबीर. चला मूग स्वच्छ धुवून घेऊ. हे पहा, मूग आपण आधी धुतलेलेच आहे, तरी परत आपण एक पाण्याने धुवून घ्यायचे. मूग धुवून झाले की पालक धुवायचा आहे. पालक पण आपण मुगामध्येच टाकणार आहे. हिरवी मिरची पण धुवून घ्यायची आहे, कारण आपण हे सर्व मिश्रण मिक्सरमध्ये वाटणार आहे. कोथिंबीर पण धुवून घ्यायची आहे. याच्यामध्येच आपण आल्याचे तुकडे आणि लसूण पण टाकणार आहे. हे सर्व आपल्याला एकत्र मिक्सरमध्ये बारीक दळून पेस्ट तयार करायची. हे पहा, आपण हे मिश्रण तयार करून आणलेले. याच्यामध्ये आपण पालक, मूग मोड आलेले, हिरवी मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर बारीक दळून आणलेले मिक्सरवरती. आता हे मिश्रण आपण बाजूला ठेवून कांदे कापून घेऊ. कांदे कापून घ्यायचे आपल्याला. कांदा एकदम बारीक कापायचा आहे, कारण आपण तो डोश्यावर वरती टाकणार आहे, म्हणून बारीक कापून घ्यायचा आहे. आपलं मिश्रण किती छान तयार झालेले आहे. आपण आता त्याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे. हा 1 चमचा हिंग आहे, हा हिंग टाकून घ्यायचा 1 चमचा, जिरं 1 चमचा, चवीनुसार मीठ आणि तेल 2 चमचे. आता हे सर्व एकत्र मस्त असं फेटून घ्यायचे. आपलं बॅटर छान तयार झालेले. आपल्याला जर वाटलंच तर आपण थोडंसं पाणी ॲड करू शकतो, कारण हे जास्तच घट्ट झालेले, म्हणून आपण थोडंसं पाणी टाकून घ्यायचे आणि परत एकदा एकजीव करून घ्यायचे. हे पहा, आता छान तयार झालेले आपलं, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. चला आता आपण डोसे बनवून घेऊ. आपला तवा तापलेला, आपण तव्यावर तेल टाकून घेऊ. तेल थोडंसं पांगून घ्यायचं आहे आणि आपण तयार केलेलं पीठ टाकून डोसा तयार करून घ्यायचा आहे. असं कलत्याने पांगून घ्यायचा थोडा थोडा. असा एकसारखा आला पाहिजे.
आपण आता या डोशावर अंड फोडून टाकणार आहे. अंड टाकल्यानंतर ते थोडंसं पांगून घ्यायचे. त्याच्यावर आपण बारीक चिरलेला कांदा आहे तो पण टाकून घ्यायचा. साईडने तेल सोडून घ्यायचं म्हणजे आपला डोसा पटकन मोकळा होतो. तुमचा डोसा जर येत नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठ किंवा तांदळाचं पीठ पण वापरू शकता, बेसन पीठ पण वापरू शकतात. हे पहा आपला असा छान निघतोय बघा. आपला डोसा तयार झालेला आहे. आपण आता पलटी मारून घेऊ. हे पहा किती छान आलेला आहे बघा. बघा आपण पलटी मारलेली होती, आता आपण परत सुलटी बाजू करू. बघा किती छान आलेला आहे डोसा. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. बघा आपला अख्खे मूग आणि अंड्याचा डोसा तयार झालेला आहे. आपण ही रेसिपी करून बघू शकतात. आमची रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.